ज्या घरातील महिला या 5 वस्तू गॅस जवळ ठेवतात त्या घरात गरिबी आल्याशिवाय राहत नाही. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, हिंदू धर्मात स्त्रीला घराची लक्ष्मी मानले जाते, त्यामुळे महिलांना या लक्ष्मीच्या रूपात पाहिले जाते. या आपल्या घरची लक्ष्मी असतात. अशा महिलांनी घरातील चूल किंवा गॅस याजवळ या 5 वस्तू चुकूनही ठेवू नयेत. या वस्तू गॅसजवळ ठेवल्याने आपल्या घरात गरीबी येते, घरातील लक्ष्मी निघून जाते. तुम्हीही अशी अनेक घरं पाहिली असतील की ज्या ठिकाणी खूप काबाड कष्ट करतात, जे रात्रंदिवस मेहनत करतात, मात्र त्यांच्या घरात लक्ष्मी आलेली काही दिसत नाही. तर आपणही अशापैकी एक असाल तर या चुका आपण कटाक्षाने टाळा. आपल्या स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णा वास करते आणि ती नेहमी प्रसन्न कशी राहील याची काळजी आपण घेतली पाहिजे. ज्या ज्या स्वयंपाकघरातील परिस्थिती चांगली असते तिथे घराची बरकत नक्की होते. अशा घरात लक्ष्मीसुद्धा निवास करणं पसंत करते. त्यामुळे महिलांसाठी छोटे छोटे नियम आहेत. नेहमी स्वयंपाक करताना आपण शांत मनानं करावा, आपलं मन निर्मळ ठेवावं. मनामध्ये कोणतेही कटुभाव किंवा एखाद्याबद्दल काही चुकीच्या भावना आपल्या मनात असता कामा नयेत. मग अशा प्रकारे जर आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्न तयार केलं आणि ते जर आपल्या घरचे खात असतील तर सर्वांना चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते. आपल्या गॅस शेगडीजवळ आपण नेहमी मीठ असेल, साखर असेल किंवा तूप असेल तर या शुक्राला मजबूत करणाऱ्या वस्तू नेहमी ठेवत चला, ज्याने शुक्र मजबूत बनतो. शुक्र हा सुख समृद्धीचा, भोगविलास, ऐश्वर यांचा कारकग्रह आहे. तुम्हाला जर या सर्व गोष्टींची प्राप्ती होत असेल तर या 3 वस्तू आवर्जून आपल्या घरातील शेगडीजवळ नक्की ठेवा, कारण त्यामुळे शुक्रही मजबूत बनतो आणि लक्ष्मीची कृपा बरसते. मात्र चुकूनही ठेवायच्या नाहीत अशा या वस्तू. अशा वस्तूंपैकी पहिली वस्तू म्हणजे जलपात्र होय. जलपात्र म्हणजेच पाण्याचं भांडं, घागर असेल किंवा आधुनिक काळात आपण वॉटर फिल्टर वापरतो अशा प्रकारचा कोणताही जलपात्र आपण शेगडीजवळ ठेवायचं नाही. शेगडीतून ज्वाला लहरी बाहेर पडतात, त्या अग्निस्वरूप आहेत आणि मात्र त्यामुळे येथे जलतत्वाची व जेव्हा जलतत्व आणि अग्नी एकत्र येतात तेव्हा अशा ठिकाणी धनाचा नाश होण्याचा खूप मोठा संभव असतो.
त्यामुळे घरात असलेला पैसा व्यर्थ आणि वाया जातो. त्या पैशाला विनाकारण पाय फुटतात आणि मग अशाने घराची बरकत कधीच होत नाही. पैसा तर येतो मात्र तो टिकून राहत नाही. पैशाच्या समस्या, पैशाची तंगी सतत जाणवते. दुसरी गोष्ट आहे की तेल जवळ ठेवू नये. तुम्ही एखादा पदार्थ एकत्र स्वयंपाक करताना तेवढ्यापुरते ठेवू शकता, मात्र स्वयंपाक उरकल्यानंतर हे तेल आपण गॅसच्या आजूबाजूला ठेवले चांगले नाही. त्यातल्या त्यात वापरून जे शिल्लक राहत नाही त्याला कोणत्याही प्रकारचं शिल्लक आहे व परिसरातील वापरून शिल्लक राहिलेला गॅस शेगडीजवळ त्याने शनीची पनवती लागते. आरोग्याच्या समस्या अशा घरात सदैव राहतात. लोक नेहमी आजारी पडतात. मग तसेच आपल्या किचनमध्ये गॅस शेगडीजवळ कोणत्याही प्रकारचे रोप, मनी प्लांट का असेना ते आपण कधीच ठेवू नये. नेहमी आपण स्वच्छ तनमनाने स्वयंपाक करायचा आहे. तसेच खरकटी भांडी असतील, तवा असेल ते कधीच आपल्या गॅस शेगडीवर आपण ठेवू नका. त्यानेसुद्धा घरामध्ये खूप मोठ्या प्रकारचे दोष उत्पन्न होतात. एक खूप चुकीची सवय अनेक महिलांना असते की जेव्हा ते तवा कढई गरम असते त्यामध्ये तव्यावर किंवा कढईवर पाणी सोडतात किंवा पाण्यामध्ये बुडवतात. तव्यावरती भाकरी करून घ्यायचा किंवा कढईमध्ये काहीतरी करून झाली की तो रिकामे करून तो तवा सिंकमध्ये म्हणजेच जे काही पाणी सोडलं जातं हे पाणी सोडल्यानंतर तो एक प्रकारचा आवाज बाहेर पडतो. तसेच या गरम तव्यावर किंवा गरम कढईत पाणी सोडल्यावर जो आवाज बाहेर पडतो तो अत्यंत अशुभ असतो आणि त्यामुळे घरात मोठे वादविवाद होणारे उत्पन्न होऊन रुसवे फुगवे निर्माण होतात, नकारात्मकता आकर्षित होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.